एकविसावा अध्याय, मत्तय मत्तय एकविसावा अध्याय आणि त्यातील बारा ते सतरा वचन आपण वाचूया.
कुठला? मत्तय.
कुणीतरी मोठ्या आवाजात वाचा.
मत्तय एकवीस का?
हा, एकविसावा अध्याय बारा ते सतरा वचन.
यीशु ने परमेश्वर के मंदिर में जाकर उन सब को जो मंदिर में लेन देन कर रहे थे निकाल दिया और सर्राफों के पीढ़े और कबूतर बेचने वालों की चौकियां उलट दी और उनसे कहा, लिखा है, मेरा घर प्रार्थना का घर कहलाएगा, परंतु तुमने उसे डाकुओं की खोह बना दी है। तब अंधे और लंगड़े मंदिर में उसके पास आए और उसने उन्हें चंगा किया। परंतु जब प्रधान याजकों और शास्त्रियों ने इन अद्भुत कामों को जो उसने किए और लड़कों को मंदिर में दाऊद के संतान को होशाना पुकारते हुए देखा, तो वे क्रोधित हुए और उससे कहने लगे, क्या तू सुनता है कि ये क्या कहते हैं? यीशु ने उनसे कहा, हाँ, क्या तुम यह कभी नहीं पढ़ा, बालकों और दूध पीते बच्चों के मुंह से तूने अपार स्तुति कराई। तब वह उन्हें छोड़कर नगर के बाहर बेतनिय्याह को गया और वहां रात बिताई।
मराठीत वाचा.
वाचा.
बारह से सत्रह।
ब- बारा ना?
हाँ।
नंतर येशू मंदिरात गेला. मंदिरात जे क्रय विक्रय करीत होते त्या सर्वांस त्याने बाहेर घालून दिले. सराफांचे चौरंग व कबुतरे विकणाऱ्यांच्या बैठकी पालथ्या केल्या आणि त्यास म्हटले, माझ्या घरास प्रार्थना मंदिर म्हणतील असे लिहिले आहे, परंतु तुम्ही ते लुटारूंची गुहा करीत आहात. मग आंधळे व लंगडे त्याचकडे मंदिरात आले, त्यास त्याने बरे केले. तेव्हा त्याने केलेले चमत्कार व दाविदाच्या पुत्राला होसान्ना असे मंदिरात गजर करणारी मुले ही पाहून मुख्य याजक व शास्त्री रागावले व त्याला म्हणाले, ही काय म्हणतात हे तुम्ही ऐकतात काय? येशूने त्यास म्हटले, हो, बाळके व तान्ही मुले यांच्या अ, मुखातून अ, तू स्तुती पूर्ण करविली क- करविली आहे, हे तुमच्या वाचण्यात कधी आले नाही काय? नंतर तो त्यास सोडून नगराबाहेर बेथानीस गेला व तेथे वस्तीस राहिला.
आमेन. वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्या सगळ्या आशीर्वादाचं करो. नुकत्याच रविवारी आपण जावळ्याचा रविवार, पाम संडे साजरा केला. हालेलुया. सर्वजण उपस्थित होते. जावळ्या हरवून आपण होसाना, हालेलुया, प्रेज लॉर्ड, प्रभूच्या येणारा, प्रभूच्या नावाने येणारा धन्यवादित असो असं बोलून आपण जावळ्या हरवून उत्साहाने परमेश्वराची स्तुती आराधना केली. पण ते झाल्यानंतर सर्वात प्रथम कार्य जर प्रभू श्री ख्रिस्ताने कुठलं केलं होतं तर तो देवाच्या मंदिरात गेलेला आहे. Hallelujah, praise Lord.
जेव्हा त्याचा होसाना म्हणून गजर झाला, जेव्हा त्याची घोषणा झाली हालेलुया होसाना म्हणून, तेव्हा त्यांनी प्रथम काम कुठलं केलेलं आहे तर तो परमेश्वराच्या मंदिरात गेलेला आहे. हालेलुया. आणि जेव्हा तो परमेश्वराच्या मंदिरात गेला तेव्हा तिथं काहीतरी घटना पाहिल्या, त्यांनी घटना पाहिल्या, काही गोष्टी पाहिल्या आणि तो मनाने व्याकुळ झालेला आहे. हालेलुया. Praise Lord. त्यांनी काय केलेलं आहे? मी माझी वही उघडणार नाहीये, वहीमध्ये मी दुसरेच वचन दुसरेच संदर्भ लिहिले होते, पण प्रार्थनेमध्ये देवाने आत्म्याने मला ह्या वचनाची प्रेरणा दिली की तू आज मंदिराच्या शुद्धीकरणाविषयी बोल.
Amen.
आमेन.
Praise the Lord.
तुमचं मंदिर शुद्ध असणं गरजेचं आहे. हालेलुया. तुमचं घर समजा मंदिराचं जाऊ द्या, थोडा विषय बाजूला ठेवूया. तुम्ही ज्या घरात राहता त्या घरात काहीतरी कचरा आहे, काहीतरी घाण पडलेली आहे, तुम्ही त्या घरात राहाल का? राहाल का?
हो.
हा, नाही.
नाही. काय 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 बोलतो?
हालेलुया. राहणार नाही ना? Praise Lord.
घाण असेल तर नाही ना हो.
बरोबर. काहीतरी चुकीची गोष्ट असेल, काहीतरी कचरा असेल, काहीतरी घाण असेल, काहीतरी वास येत असेल, तुम्ही त्या घरात राहाल का?
हो.
मग प्रभू येशू ख्रिस्त ज्या मंदिरात गेला आणि त्या मंदिराशी अशी साक्ष दिली होती यशया संदेष्ट्यांनी की हे प्रार्थनेचे मंदिर आहे. बरोबर.
Amen.
जिथं शम जेव्हा दावीद पुत्र शमशोन सॉरी शल्मोनाने दावीद पुत्र शल्मोन राजाने जेव्हा ते मंदिर बांधलं आणि त्या मंदिरासाठी जेव्हा प्रार्थना केली तेव्हा स्वर्गातून अग्नी निघाला आणि त्या अग्नीने परमेश्वराने उत्तर दिलं होतं.
Praise the Lord.
आणि त्या जागेविषयी, त्या मंदिराशी शल्मोन राजाने अशी प्रार्थना केली होती की ह्या जागी जे कोणी प्रार्थना करतील त्यांची प्रार्थना तू स्वर्गातून ऐक, तुझे कान तुझे नेत्र त्या स्थळी जे प्रार्थना करत आहेत त्यांच्याकडे, त्यांच्या वाणीकडे तुझे डोळे लागलेले असू दे, तुझे मन लागलेले असू दे, तुझे कान लागलेले असू दे, आणि जी प्रार्थना या स्थळी करण्यात येईल ते तू स्वर्गातून ऐक.
Amen.
दोन राजे सातवा ते तेरा चौदा वर्षामध्ये ते आहे वचन. ओके. तर त्या मंदिराशी त्याला प्रार्थनेचं मंदिर म्हणलेलं आहे जिथं परमेश्वराचे कान नेत्र डोळे लागलेले आहेत. आणि जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा राजा म्हणून त्यांनी स्वतःची घोषणा केली, स्वतःची ओळख जगाला दिली, आणि जेव्हा तो मंदिरात आलेला आहे, सर्वात प्रथम काम त्यांनी काय केलेलं आहे? मंदिराशी शुद्धता केलेली आहे. हालेलुया. आणि आत्ता ब्रदरनी खूप छान सांगितलं. प्रेज लॉर्ड, की त्यांनी Youth मीटिंगमध्ये काही कामं वाटून घेतलेली आहेत आणि त्या वाटणीमध्ये मंदिराच्या स्वच्छतेचं देखील काम वाटून घेतलेलं आहे.
Praise the Lord. हो.
कुणाला वाटले ते मला माहित नाही. कुणाला वाटले?
Brother Sagar.
Sagar. Praise Lord. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण की जे काम प्रभू येशू ख्रिस्ताने केलं होतं तेच काम ते आता करत आहे. हालेलुया. म्हणजे भौतिक मंदिराशी ते काम करत आहे. पण फक्त भौतिक मंदिर स्वच्छ असून चालेल का? हालेलुया, प्रेज लॉर्ड. एक वचन वाचा, पहिले करिंथ तिसरा अध्याय सोळा आणि सतरा वचन. करिंथकरांचे पहिले पत्र तिसरा अध्याय सोळा आणि सतरा वचन.
पहिले करिंथ कितवा अध्याय?
तिसरा अध्याय सोळा वचन.
तिसरा अध्याय, वचन सोळा.
हिंदी मराठी जे असेल ते वाचा.
तुम्ही तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुम्हामध्ये देवाचा आत्मा वसतो हे तुम्हास ठाऊक नाही काय? जर कोणी देवाच्या मंदिराचा नाश करतो तर देव त्याचा नाश करील, कारण देवाचे मंदिर पवित्र असते तसे तुम्ही आहात.
हिंदी में पढ़ो.
सोलह.
सोलह सतरा.
क्या तुम नहीं जानते कि तुम परमेश्वर का मंदिर हो और परमेश्वर का आत्मा तुम में वास करता है? यदि कोई परमेश्वर के मंदिर को नष्ट करेगा तो परमेश्वर उसे नष्ट करेगा, क्योंकि परमेश्वर का मंदिर पवित्र है और वह तुम हो.
आमेन, हालेलुया, प्रेज लॉर्ड. जे काम प्रभू येशू ख्रिस्ताने केलं तेच काम आता आपल्याला करणं गरजेचं आहे. नुकतंच भौतिक मंदिर साफ करून उपयोग नाही. हालेलुया. तर आपलं जे आत्मिक मंदिर आहे ते देखील साफ करणं गरजेचं आहे, कारण की आपण पवित्र आत्म्याच्या काळात जगत आहोत, आपण नव्या करारामध्ये आहोत.
Yes, yes.
मी असं म्हणत नाही की जुना करार रद्द झाला, असं म्हणत नाही, पण जुना करार पूर्ण झालेला आहे आणि आता आपण नवीन करारामध्ये पवित्र आत्म्याच्या कालखंडामध्ये जगत आहोत. हा कृपेचा काळ आहे. आणि देवाचे वचन काय म्हणत आहे मंदिराविषयी? इथं मंदिराचा कन्सेप्ट हा आत्मिक मंदिराशी जोडण्यात आलेला आहे. हालेलुया. इथं आपल्याला शल्मोनाच्या मंदिराविषयी बोलण्यात आलेलं नाहीये. तर इथं काय म्हणण्यात आलेलं आहे? तुम्ही देवाचे मंदिर आहात. आपण देवाचे मंदिर आहोत का? कारण की देवाचा आत्मा तुम्हामध्ये वास करत आहे. आणि जर देवाचा आत्मा तुम्हामध्ये वास करावा असं वाटत असेल तर तुमचं मंदिर स्वच्छ शुद्ध असणं गरजेचं आहे.
हो, येस.
हालेलुया.
आमेन.
जर आपल्याला आपल्या घरात जर घाण असली तर आपल्याला घरात थांबू वाटत नाही.
नाही आवडत, बरोबर.
मला समजा आमचे माझ्या लहान मुले आहेत, ते सारखे कचरा घाण करत असतात आणि मला तो दिसला की पहिलं मी झाडू घेऊन साफ करतो. हालेलुया, प्रेज लॉर्ड. पण मला घाण आवडत नाही. हालेलुया. आणि मंदिरात देखील आपल्याला तसंच पाहिजे. आणि छान वाटतंय की स्वच्छता चांगली ठेवली जात आहे आणि ब्रदर सागर ते करत आहे, त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. देवाला धन्यवाद. आणि प्रभू श्री ख्रिस्ताने देखील तेच काम प्रथम केलं होतं. त्याला काही गरज होती का मंदिर स्वच्छ करायची?
पण नाही, तर जेव्हा गेला त्याला आत्म्यात तो विव्हळ झालेला असा शब्द आहे, बरोबर. आत्म्यात विव्हळ झाला ते पाहून, ते अस्व अस्वच्छता पाहून, ते चुकीच्या गोष्टी तिथं घडताना पाहून, आणि त्यांनी सर्व ते साफ केलेलं आहे.
Mm. Amen.
आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की बाबा इथं स्वच्छ आहे, अस्वच्छता आहे, लगेच तुम्हाला आत्म्यात काहीतरी फिलिंग व्हायला पाहिजे आणि तुम्ही लगेच ते साफ केलं पाहिजे.
Yes.
त्यासाठी कुणी तुम्हाला सांगायची गरज नाही. हालेलुया.
Mm.
आणि मागे काही दिवसांपूर्वी बरेचसे मेसेज ग्रुपवरती व्हायरल ग्रुपवरती टाकण्यात आले होते त्या विषयावरती, बरोबर, मंदिराच्या स्वच्छतेविषयी. पण मला त्याविषयी जास्त बोलायचं नाही. पण मला तुम्हाला काय सांगायचं आहे वचनातून की मंदिराची स्वच्छता करणं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे.
Yes.
Hallelujah.
Oh.
आणि नवीन करारामध्ये मंदिराचा कन्सेप्ट हा आत्मिक जीवनाशी आहे, आपल्या जीवनाशी आहे. Hallelujah. Praise Lord. कारण की प्रभू येशूने म्हणलेलं आहे, जिथे दोघे तिघे जमले आहेत माझ्या नावाने त्यांच्यामध्ये मी आहे.
Amen. Yes.
Hallelujah. मग आपण इथं जमलोय, ठीक आहे, पण जर आपण खाली जमलो कुठं दोघे तिघे, तिथं पण परमेश्वराचा आत्मा येईल, तिथं पण परमेश्वर आपल्यासोबत असेल. Hallelujah. Praise Lord.
Praise God.
कारण की परमेश्वर हा सध्या आत्मा आत्म्याच्या स्वरूपात मध्ये आपल्यामध्ये आहे आणि पवित्र आत्मा आपल्यामध्ये कार्य करत आहे. आणि पवित्र आत्मामध्ये पवित्र आत्मा जर आपल्यामध्ये राहावा, आपल्या सह सहवासात असावा, तर आपलं जीवन किती स्वच्छ शुद्ध असलं पाहिजे.
Mm.
हालेलुया. Praise Lord.
Amen.
एकदा मोशेला परमेश्वराने झुडपातून अग्नीच्या द्वारे दर्शन दिलं आणि मोशे ते काय झालंय ते बघायसाठी तिकडे चालला होता, तर त्या पायात चपला होत्या.
Mm.
तेव्हा देवा देवाने देववाणी झाली आणि त्यांनी सांगितलं की तुझे पा पादत्राणे बाजूला ठेव, कारण की ही भूमी पवित्र आहे. हालेलुया.
हालेलुया.
आणि एकदा यहोशवा मलिन वस्त्रे घालून देवाच्या मंदिरासमोर गेला होता, देवाच्या वेदीसमोर गेला होता. तेव्हा देवाच्या आत्म्याने त्याला सांगितलं की मलिन वस्त्रे ह्यांची काढून टाका, ह्याला शुभ्र वस्त्रे घाला आणि मग देवाच्या मंदिरासमोर ये. हालेलुया. Praise Lord. काय देवाचा आत्मा काय सांगत आहे, काय प्रभू येशू ख्रिस्ताने झावळ्याच्या रविवारनंतर काय प्रथम गोष्ट केलेली आहे, त्यांनी मंदिराची स्वच्छता केलेली आहे. आणि आज आपल्याला देखील तेच करणं गरजेचं आहे. नुकतंच भौतिक स्वच्छता असून उपयोगाची नाही, तर आपली आत्मिक स्वच्छता देखील करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही म्हणाल आत्मिक स्वच्छता म्हणजे काय, तर त्यासाठी काही वचन वाचूया. गलतीकरांस पत्र पाचवा अध्याय आणि त्यातील चोवीस पंचवीस वचन वाचूया.
गलतीकरास
गलतीकरांस पत्र पाचवा अध्याय आणि चोवीस पंचवीस वचन
Mm.
गलतीकरास पाचवा अध्याय चोवीस पच्चीस.
तुम्हाला मिळालं असेल वाचा.
जो मसीह यीशु के हैं, पढ़ो क्या?
हाँ, पढ़ दो.
एक मिनिट एक मिनिट, उन्नीस वीस उन्नीस वीस उन्नीस वीस एकवीस
हाँ, जो मन उन्नीस बीस। शरीर के काम तो प्रकट हैं, अर्थात व्यभिचार, गंदे काम, लुचपन, मूर्ति पूजा, टोना, वैर, झगड़ा, ईर्ष्या, क्रोध, विरोध, फूट, विधर्म, डाह, मतवालापन, लीला, घृणा और इनके जैसे और और काम हैं। इनके विषय में मैं तुमसे पहले से कह देता हूँ, जैसा पहले भी कह चुका हूँ, कि ऐसे ऐसे काम करने वाले परमेश्वर के राज्य के वारिस ना होंगे।
मराठीमध्ये वाचा.
मराठी सोळापासून का?
एकोणीस वीस
एकोणीस एकोणीस वीस.
किती? एकोणीस.
देहाची कर्म.
हां. देहाची कर्मे तर उघड आहेत, ती ही जारकर्म, अशुद्धपणा, कामतुरपणा, मूर्तिपूजा, चेटके वगैरे कलह, मत्सर, राग, तटी फुटी, पक्षभेद, हेवा, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी. याविषयी जे मी पूर्वी तुम्हाला सांगून ठेवले होते तेच आता सांगून ठेवतो की अशी कर्मे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही.
Hallelujah, praise God. आणि जे काम प्रभुस्थाने दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी केलं होतं, ते तो जेव्हा परमेश्वराच्या मंदिरात गेला आणि तिथे जी अस्वच्छता होती ती त्यांनी काढून टाकली होती मंदिरातून, कारण की त्याला ते पाहून तो विव्हळ झाला होता. तसंच आता आपल्याला करणं गरजेचं आहे. आपल्या आत्मिक मंदिरातून आपल्याला जी काही अशुद्धता आहे, जे काही वर्णन आहे त्याचं स्पष्टीकरण मी देत बसणार नाही, कारण की त्याचं स्पष्टीकरण देत बसलं तर खूप तासभर जाईल त्याच्यामध्ये. ते सर्व कर्म जे आहेत ती आपल्याला काढून टाकायची आहेत ह्या दिवसामध्ये. हालेलुया. आणि तेच काम प्रभुस्थानी पहिल्यांदा केलं होतं. जेव्हा त्यांनी स्वतःची ओळख दाखवली जगाला, जेव्हा त्यांनी स्वतःची त्याची घोषणा करण्यात आली की होसाना, हालेलुया, प्रभूच्या नावाने येणारा धन्यवाद असो, तेव्हा त्यांनी जे काम प्रथम केलं होतं तेच काम आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि आपल्याला आपलं मंदिर स्वच्छ करणं गरजेचं आहे. आणि जर मंदिर स्वच्छ असेल तरच देवाचा आत्मा त्यामध्ये वास करेल. बरोबर? आणि ते देवाच्या आत्म्याला नावच आहे पवित्र आत्मा, बरोबर? आणि जर पवित्र आत्मा आहे तर तो अशुद्ध शरीरात राहील काय? अशुद्ध मंदिरात राहील काय? नाही राहणार, बरोबर?
नाही.
पवित्र गोष्टी पवित्र मंदिरातच राहणार, बरोबर? हालेलुया. आणि त्यामुळं आपल्याला जे प्रथम काम ह्या दिवसामध्ये करणं गरजेचं आहे ते.